धन्यवाद. Good morning friends. नमस्कार, मी राम गणेश राऊत, आपल्या अकोल्याचे कवी किशोर बळी सर यांची एक हास्य कविता मी तुमच्यासमोर सादर करणार आहे. ऐश्वर्या राय मले पाहायला आलती. काय सांगू राजो बेजागोट झालती, काय सांगू राजो बेजागोट झालती न ऐश्वर्या राय मले पाहायला आलती. त्या दिवशी पार्टीच भाऊ आला तिचा फोन आणि म्या म्हणलं सांग तू बोलून राहिली कोण? तर हिटगावात हिटगावात मले म्हणे मी ऐश्वर्या राय बोलून राहिली. तर हिटगावात हिटगावात मले म्हणे मी ऐश्वर्या राय बोलून राहिली. म्या म्हणलं मग एवढी काऊन यायला लावून राहिली? तुम्हाला पाहायला येतो म्हणे दुपारी, माई अडकली जीभ जशी अडकीत त्यात सुपारी. अभिषेक संग म्हणे बरं वाटून नाही राहिलं आणि सासू संग म्हणे माय पटून नाही राहिलं. आणि नवरा तर बापापुढे टरकल्यासारखा करते आणि बुढाई या वयात सरकल्यासारखा करते. त्या बाजिंद्या लोकांसोबत मले नाही नांद्याचं, तुमच्या संग येऊन तुमच्या गावात घर मांडायचं. त्या बाजिंद्या लोकांसोबत मले नाही नांद्याचं, तुमच्या गावात येऊन तुमच्या संग घर मांडायचं. बाय म्हणून भाऊ तिनं फोन ठेवला खाली. म्या म्हणलं आता तर आपली पंचायतच झाली. बंबईत का म्हणलं दुसरं पोरगच नसल आणि पुऱ्या हिंदुस्थानात का मी चालू असन पसंत. कायची कायले करावं म्हणलं जमते आपली भट्टी, दुसरपणी असली तरी झकास आहे पोट्टी. कायची कायले करावं म्हणलं जमते आपली भट्टी, दुसरपणी असली तरी झकास आहे पोट्टी. मायले म्हणलं माय तू स्वयंपाक ठेव करून, ज्वारीच्या भाकरी कर बेसन ठेव वरून. मग फाट्यावर जाऊन म्या तिची वाट पाहिली, खळलंग धडलंग रस्त्यानं ती ॲटोत बसून आली. गालाले पावडर, होटाले लाली, आणि तिले पाहून मा जीव करे वर खाली. अंगात होते तिच्या माणसाचे कपडे, अंगात होते तिच्या माणसाचे कपडे, आणि डोक्यावरचे केस जसे मामूजानं कापले. हातात नव्हत्या बांगड्यान कपाळानं भोंडी, हातात नव्हत्या बांगड्यान कपाळानं भोंडी, आणि तेथून तिले आणायला म्या नेलती बंडी. मग म्हणलं भाऊ आली बैलाच्या अंगात, मग म्हणलं आली भाऊ बैलाच्या अंगात, ते बसली मांगरेटून मी आलो रंगात. ते आली मांगरेटून मी आलो रंगात. माणसं बाया पोरपोरी आमच्या इकडे पायात, माणसं बाया पोरपोरी आमच्या इकडे पायात, हे काय होऊन राहिलं मले नव्हतं कळत. महामायले ऐश्वर्या राय जशी दिसली न तिची तर एकदम दातखळीच बसली. ते माया इकडे पाय मी तिच्या इकडे पाहो, ते भल्ली ठाकेन मी सरमून जाव. तिच्या इकडे पाहायला मायामन धडधडे, तिच्या इकडे पाहून मायमन धडधडे, तिचा पडे उजळण माया अंधार पडे. माया मायले ते म्हणे पसंत आहे पोरग, माया मायले ते म्हणे पसंत आहे पोरग, दोन हात राहिला तर मायासाठी स्वर्ग. ऐश्वर्या झाली असती मामायची सून, पण तितक्यातच राजो मी उठलो झोपेतून, पण तितक्यातच राजो मी उठलो झोपेतून. धन्यवाद.